नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चॅलेंजर ठरल्याचं निवडणुकीच्या निकालानंतर हे मात्र स्पष्ट झालं आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात माझी लाडकी बहीण योजना सादर केली आहे आणि ही योजना तातडीने लागूही करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार निवडणुकीपर्यंत या योजनेचे हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने सादर केलेल्या जाहीरनाम्यात म्हटलं की महायुती पुन्हा एकदा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणारी रक्कम ही वाढवणार आहे. महायुती पुन्हा सत्तेत आल्यास महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा मिळाल्या असून लवकरच महायुती सत्ता स्थापन करणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा मात्र महिलांना पडली आहे. तसेच आगामी हप्त्याद्वारे पंधराशे रुपये दिले जाणार की एकवीसशे रुपये दिले जाणार असा प्रश्नही सगळ्यांना पडला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावर यांनी भाष्यही केलं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम ही पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये करण्यात येणार असल्याची घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आणि शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करताना शिंदे म्हणाले, ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आता एकवीसशे रुपये होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली आहे. बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छात्या भरल्या आहेत आणि धडकीही लागली आहे, अशी स्थिती लोकांची झाली आहे. शिवसेनेचे शिंदे गटापदी निवड झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी महिला कार्यकर्त्या व काही सामान्य महिलांना बातचीत केली आहे. आणि एकनाथ शिंदे म्हणाले, लाडक्या बहिणींनी राज्यात इतिहास घडवलाय आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुपरहिट झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि विरोधकांच्या छाती भरले, धडकीही भरली अशी स्थिती त्यांची झाली आहे. दरम्यान यावेळी शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावं व्हायला पाहिजे अशी घोषणाही केली आणि एकनाथ शिंदे पुढील पाच वर्षासाठी मुख्यमंत्री झालेच पाहिजे, महिलांचा आशीर्वाद असणार, एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार, इडापिडा टळू दे, लाडक्या भावांचं राज्य येऊ दे, अशा घोषणाही शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी यावेळी दिल्या आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.